महा महा.
फुंपो फुंपो.
वाह, काय स्टाईल आहे.
हा, चला येऊ का मॅडम?
तिमी सङ्ग्रामलाई माया गर्छौ?
तुझं खरंच प्रेम आहे का संग्रामवर?
हो मामा, म सङ्ग्रामको मायामा साँच्चै पागल छु.
खून का केला मॅडम?
चा खून संग्रामने नाही केलेला.
की खालून पाकिट घेता?
अहो, असं काय प्रश्न विचारताय तुम्ही?
ओ, आम्ही काय भडवे आहोत पाकिट घ्यायला?
गजराज प्रोडक्शन प्रस्तुत प्रेमवेडी हा चित्रपट 30 मेला रिलीज होतोय ऑल महाराष्ट्रामधून. तर त्यांच्या निर्माते आणि दिग्दर्शक तसेच सहकलाकार यांच्याशी आज आपण हितगुज करण्यासाठी इथं आलो आहोत. त्यामध्ये आज प्रामुख्याने निर्माते पुनम निकम मॅडम आपल्यासोबत आहेत, त्याच पद्धतीनं अनिता माने मॅडम आहेत आणि त्याचबरोबर दिग्दर्शक राज जाधव सर आहेत. त्यांच्याशी आज आपण हितगुज करणार आहोत. तुम्ही जो प्रेमवेडी हा चित्रपट निर्माण केला आणि त्याचं 30 तारखेला लॉन्चिंग होतं आहे ऑल महाराष्ट्रामध्ये, तर तो चित्रपट प्रेमवेडी हा चित्रपट तुम्हाला कशा पद्धतीनं सुचला?
मला हा चित्रपट असा करावा वाटला की आसपास समाजात अशा खूप घटना घडल्या, एकतर्फी प्रेमात वेडं होऊन मुली आत्महत्या करतात. मग असंच आमच्या शेजारी अशीच एक घटना घडली आणि ज्या मुलीच्या आईबाबाच्या ज्या यातना होत्या त्या मनाला कुठंतरी स्पर्श झाल्या. म्हणून मला हा समाजापर्यंत हा संदेश पोचवायचा होता की मुलींनी एकतर्फी प्रेमात होऊन आत्महत्या करू नये, म्हणून आम्ही हा चित्रपट प्रेमवेडी काढला. गीतकार म्हणून वैभव कांबळे, गायक साबीर मकानदार, परत अनिता माने, रेणुका शहाणे, श्रेया माने, भारती गौड, सविता विधाते, प्रेमा किरण, मनोज साळुंके, सुब्राव खोत आणि दीपक शेळके, ND Chougule, Anil Rabade, Sandeep Nikam असे बऱ्याच जणांना घेतलो आणि हिरो म्हणून तर राज जाधव आहेत. प्रेमवेडी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात 30 मेला रिलीज होतोय, तरी सर्व मायबापांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात बघावा.
वेडी चित्रपटामध्ये समाजाला काय त्यांनी म्हणजे संदेश द्यायचा आहे तो त्यांच्याकडून आपण ऐकू.
प्रेम वेडी फिल्ममध्ये जे काय आम्ही आत्महत्या मुलींच्या त्या एकतर्फी प्रेमातून ज्या काय आत्महत्या करून त्यामध्ये त्यांचा जीव गमावलाय, मी असं सांगू शकेन की समाजात जे आपले घरातले लोक आहेत, आई वडील असू दे किंवा भाऊ असू दे किंवा आसपास जे कोण लोक असू दे, ते त्या लेडीजशी किंवा मुलाशी मैत्रीप्रमाण राहिलं तर त्या कुठेतरी आत्महत्येला आळा बसेल. कारण आई जर मैत्रिणीसारखी वागून मुलीशी जर बोलली तर मुलगी पण आपल्या मनात जे काय आहे ते सांगू शकेल आणि आत्महत्या हे कुठेतरी समाजात मला वाटते 50-60% तर थांबेल त्यातून, आणि 50-60% आहे ते मुलीच्या मनावर आहे. मला हे सांगायचं आहे की सर्वांना आपल्या आई वडिलांनी किंवा आपल्या जवळच्या माणसांनी समोरच्याला समजवून त्याच्या मनाचा विचार करून त्याला चार गोष्टी समजून सांगितलं तर हे आत्महत्या कुठेतरी थांबेल.
नमस्ते, मी तुम्हा सर्वांचा लाडका राज जाधव. माझी पहिली पिक्चर तुम्ही सर्वांनी पाहिली, जा दिलं मन तुला. आता अनिता मॅमच्या आशीर्वादामुळं आणि पूनम मॅडमच्या आशीर्वादामुळं आम्हाला एक दुसऱ्या पिक्चरला मला त्यांनी घेतलं प्रेम वेडीमध्ये म्हणून, त्यात लीडला रोल दिला आहे. ती पिक्चर मी केली, तुम्हा सर्वांना कशी वाटते सांगा. ही पिक्चर आमची एक अशी आधारित आहे की एक प्रेम जे असतं ते एकतर्फी प्रेम ते करू नये, की आपले त्या वक्तीवर प्रेम आहे का, की तिचं आपल्यावरती प्रेम आहे का हे पाहावं. नाहीतर ते पुन्हा मी माझं प्रेम आहे, माझ्यासाठी तू मरणार थोडी मी मरणार, हे चुकीचं आहे. हेच आम्ही थोडंफार त्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा पिक्चर तुम्ही जवळ चित्रपटात जावा, पहा आणि कसं वाटतं मला सांगा. मी तुमचा सर्वांचा लाडका राज जाधव. नमस्ते.
नमस्कार, मी सुब्राव शिवाजी खोत. गजराज प्रोडक्शनचा प्रेम वेडी हा चित्रपट 30 मे रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. तरी हा चित्रपट आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन सगळ्या फिल्म रसिकाने पाहावा ही नम्र विनंती.
महा महा हो
संग्राम.
ओके, पटकरून ॲक्शन घ्यायला हवं.
दादा,
काय झकास पाखरू आलं रे रंग्या.
का नेहमी बाहेर राहतोस? मला माहिती आहे की तुला व्यवसायामुळे उशीर होतो. हॅलो, माझं नाव रागिनी, तुमचं नाव काय?
हा करणारा करून गेला, माफी मागणारी माफी मागून गेली ना, आपलं नाव समजलं नाही.
आणि तुम्ही काय झोपा काढताय?
अहो मॅडम, संग्रामला पकडणे एवढं सोपं नव्हतं. त्यांच्या डोक्यावर मोठमोठ्या लोकांचा हात आहे.
त्याचा संग्रामनं खून का केला?
संग्रामने खून केला नाहीये.
आता आम्ही काय बोलणार?
संग्राम,
संग्राम, संग्राम.
जय बजरंग बली.
आज सांग तू काय करणार?
मी तर प्रेमात वेड्या झालेल्या दिलबरांना घायाळ करणार.
ए, एकटी बाई बघून बाईच्या अंगाला हात लावतोय, जमय ना? संग्रामच्या अंगाला हात लावून दाखव.
त्या भडव्याच्या डोक्यावर एवढ्या जणांचे हात असतील मला माहित नव्हतं.
त्याची गेम वाजाय पाहिजे.
होय दादा.
आयुष्य बच्चा.
संग्रामभाई, संग्रामभाई, काय झालं संग्राम?
अरे दया, मला सोड, त्यांना पकड तू.
धांगड धिंगा रे असा धांगड धिंगा, नशिल्यालांचा धांगड धिंगा.
माझ्या प्रेमाचा, माझ्या प्रेमाचा, माझ्या प्रेमाचा झालाय ग लोच्याचा तुझा धांगड धिंगा.
काय झालं? एवढं प्रेम करतेस माझ्यावर? I love you Ragini, I love you.
I love you too. मी तुला पहिल्यांदा पाहिले ना.
तू काय मला येडं समजलीस काय?
तिमी मलाई मन पर्छौ।
मला बुझे ना.
म तिमीलाई धेरै माया गर्छु।
के भनेको तिमी हाम्रो गुरुकी छोरी हो।
माझी राणी ग छान जशी मोत्याची खाण.
मी रे तुझ्यासाठी होईन तुझ्या हृदयाची जान.
तुझ्या नजरेत, तुझ्या नजरेत, मी तुझ्या नजरेत झालोय ग वेडा, होऊ दे जरा धांगड धिंगा.
अरे निसुला, इथं काय करतेस तू?
तिमी यहाँ क्या करते छो?
तिमीलाई माया गर्छु, त्यसैले त आएँ।
मामा.
ए मामाको भान्जा, हिँड।